ही जी बस आहे ही विना थांबा बस आहे. बीडवरून निघाली सिडकोसाठी. याच्यावर लिहिलेलं आहे विना थांबा बस आहे, बीड छत्रपती संभाजीनगर असं त्याच्यावर बोर्ड लावलेला आहे. गाडी नंबर आहे MH 40 N 9747. ही बस मागील 15 मिनिटापासून इथे थांबलेली आहे. हे नवनाथ टी पॉईंट अँड नाश्ता सेंटर इथे लिहिलेलं आहे. हे पाचोड जवळ आहे. पाचोडच्या बायपासवर हा धाबा आहे. प्रश्न असा आहे की हा जे थांबा दिलेला आहे महामंडळाने, ST महामंडळाने, हा थांबा वैध आहे की अवैध आहे? ह्या गाडीसाठी ह्या नाश्ता सेंटरला परवानगी दिलेली आहे का? हा पण एक प्रश्न आहे. कारण की आपलं महामंडळ अशाच ठिकाणी परमिशन देतो, त्यामध्ये पर्टिक्युलर गाड्याचं नोंद असते की या मार्गावरून या मार्गावर जाणारी फलानी फलानी गाडी जी आहे ती संबंधित धाब्यावर थांबेल. प्रश्न असा आहे की ह्या ज्या बिनथांब्याची गाडी आहे, ह्या बिनथांब्याच्या गाडीला कंडक्टर आणि ड्रायव्हरनी इथे थांबवलंच कसं? म्हणजे हा म्हणजे प्रवाशांची धोकेबाजी नाही का? ही जी बस आहे ही छत्रपती संभाजीनगर नंबर 1 ह्या डेपोची आहे. गाडी नंबर आहे MH 40 N 9747. तर विना थांब्याची गाडीमध्ये प्रवासी यासाठी बसतात की त्यांना ताबडतोब तिथे पोहोचायचा असतो आपल्या गंतव्यावर. आता हे म्हणजे अर्धा तास इथे घालवतात, त्यापेक्षा हे बाकीचे आपल्या थांब्यावाल्या गाडीवर सुद्धा जाऊ शकले असते प्रवासी. पण धोकेबाजी देत आहेत. आता ही धोकेबाजी महामंडळ करतो की हे गाडीचे कंडक्टर ड्रायव्हर करतात, हा एक मुख्य प्रश्न आहे. याचा आता निपटारा कसा होणार आहे? कारण की महामंडळ जे आहे हे ठराविक टायमिंगच्या गाड्यांना ठराविक धाब्यावर थांबण्याची परवानगी देत असतात. तर हा धाबा जे आहे अधिकृत आहे का? ह्या धाब्यावर ह्या गाडीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे काय, की इतर कोणत्या गाडीसाठी दिलेली आहे? विना थांब्याच्या गाडीला इथे परवानगी देणे म्हणजे हे धोका आहे, प्रवाशांची धोका आहे, प्रवाशांची एकदम धोकाच आहे, फ्रॉड आहे, 420 आहे. तर आता दर्शकांनी याच्यावर निर्णय घ्यावा की आम्ही जे दाखवतो योग्य आहे की नाही आहे. आपण त्याबद्दल थोडं प्रवाशांचे विचारू आपण की त्यांचं काय म्हणणं आहे.
आपण प्रवासी आहात गाडीचे, आपलं काय म्हणणं आहे? इथे थांबलो त्याने गाडी तरी. आम्ही आमचं एक चॅनल आहे दिल्ली गेट न्यूज म्हणून, आम्ही लाईव्ह करतो हे. मी पण यामध्ये प्रवासी आहे सध्या ह्या गाडीमध्ये. तर आपलं काय म्हणणं सांगा.
डायरेक्ट गाडी असून थांबली ती.
हा, डायरेक्टच.
नाही, आपण ह्या गाडीमध्ये त्या कशासाठी बसले? विना थांबा आहे म्हणून बसले ना?
हा.
तर आपल्याला म्हणजे ते थांबवली गाडी आता, म्हणजे ते आपला अर्धा तास इथे गेलेला आहे वाया.
हा.
याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? आपण खुश आहे का?
अर्जंट काम.
आपण खुश आहे का थांबवण्यात तिथे?
नाही ना, खुश नाही.
आपण साहेब?
नाही, तसंच काम महत्वाचे, पुढचे काम दाखवले.
डेफिनेटली ना?
हो.
म्हणजे आपण दुसऱ्या गाडीने सुद्धा जाऊ शकला असता, बरोबर आहे ना?
असं थांबा, थांबा.
परंतु विना थांब्याची गाडी इथे थांबवणे कितीपर्यंत योग्य आहे? काय वाटते आपल्याला?
अयोग्य वाटते.
अयोग्य आहे ना?
हा, बघा, काय
हे पहा, आता मी आता 2-3 प्रवाशांशी बोललो आता, त्याचं सर्वांचं म्हणणं असं आहे की हे आता विना थांब्याची गाडी आता कोणत्याही आपल्या हॉटेलवर थांबवणे हे म्हणजे चुकीचंच आहे, सर्वांना असं वाटते आहे. तर आपल्याला आपला काय याच्यामध्ये आपला दर्शकांचं काय म्हणणं आहे, कृपया आपण कॉमेंट करून सांगावं, जेणेकरून आम्ही याचा पाठपुरावा महामंडळाकडे करू शकू आपण आम्ही. Thank you very much, धन्यवाद.